दोन्ही समुद्रातील कमी दाब क्षेत्रांचा प्रभाव कमी झाल्याने राज्यात पावसाचा जोर कमी होणार आहे. आज 2 नोव्हेंबर रोजी दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह कमाल किमान तापमानात चढ उतार होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आज 2 नोव्हेंबर रोजी कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड या जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाचा अंदाज आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह कमाल किमान तापमानात चढ उतार होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मोन्था चक्रीवादळाचे अवशेष असलेले ठळक कमी दाबाचे क्षेत्र पश्चिम बंगाल आणि परिसरावर सक्रिय आहे. अरबी समुद्रातील कमी दाब प्रणालीची तीव्रता कमी होत असून या भागात ठळक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. ही प्रणाली गुजरात आणि महाराष्ट्राच्या किनाऱ्याकडे येणार आहे. थायलंडच्या आखातामध्ये दक्षिण म्यानमारच्या किनाऱ्यालगत चक्राकार वारे वाहत असून या भागात आज कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याचे संकेत आहेत.